तिच्या मनी असे एक आशा, होऊ नये तिची निराशा, सर्व इच्छांची पूर्ती हो, समृद्धी घेऊन आली हरतालिका. येणाऱ्या हरतालिका तृतीयेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हरतालिका पूजन मुहूर्त, पूजनाची पद्धत आणि पूजेमध्ये आपण आपल्या हातून कोणत्या चुका होणार नाहीत, कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, तर ते आपल्या व्हिडिओद्वारे सर्व काही माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी हरतालिकेचे व्रत केले जाते. निर्जला व्रत करून विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. तर यावर्षी हरतालिका पूजनाचा मुहूर्त आणि पूजा पद्धत आपण जाणून घेऊया. विवाहित महिला वर्षातून एकदा हरतालिकेचे व्रत करतात. हरतालिका व्रत हे विवाहित अविवाहित स्त्रिया करत असतात. हरतालिका व्रत केल्यास विवाहित महिलांच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात आणि त्यांच्या पतींना दीर्घ आयुष्य लाभते. संसारातील सारी विघ्ने दूर होतात, तर अविवाहित मुलींना योग्य जीवनसाथी मिळतो अशी मान्यता आहे. हरतालिका पूजन मुहूर्त आणि पूजेची पद्धत आपण जाणून घेऊ. यावेळी शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी हरतालिकेचे हे पवित्र व्रत आहे. पंचांगानुसार यावेळी हे व्रत अतिशय शुभ योगात साजरे केले जाईल. या व्रतामध्ये अन्न पाणी न घेता हे व्रत करतात. पुराणानुसार हे व्रत देवी पार्वतीने भगवान शिवाला वर म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. या दिवशी पूजेसोबतच व्रताची कथाही ऐकली जाते. मान्यतेनुसार विवाहित महिला या दिवशी सोळा शृंगार करतात आणि भगवान शिव आणि देवी पार्वतीची विधिवत पूजा करतात. तर यंदा हरतालिका व्रत हे सहा सप्टेंबर रोजी पाळले जाणार आहे. गुरुवार पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी तृतीया तिथी सुरू होईल आणि सहा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून एक मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे सहा सप्टेंबर रोजी उदया तिथी असल्याने या दिवशी उपवास केला जाणार आहे. तर पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून एक मिनिटांनी ते आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर पूजा साहित्य जे आपल्याला लागणार आहे ते पाहूया. वाळू, बेलपत्र, शमीपत्र, आंब्याची पाने, पांढरी फुले, वस्त्र, तसंच सोळा झाडांची प्रत्येकी सोळा पाने, पूजेसाठी फुले, तसंच सौभाग्याचं साहित्य म्हणजेच बांगड्या, काजळ, कुंकू, चंदन, तूप, तेल, कापूर, साखर, दूध, मध, दही म्हणजेच पंचामृतासाठी, चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षदा, उदबत्ती, तुपाच्या व तेलाच्या वाती, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गुळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र तसेच फणी, आरसा इत्यादी. तर एवढे सगळे आपल्याला सामान गोळा करायचे आहे आणि मग पूजेला बसायचे आहे. तर ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे आपल्याला परिधान करायचे आहेत आणि चौरंगाच्या चारी कोनांना केळीचे खांब बांधायचे आहेत. चौरंगावर वाळूचे शिवलिंग तयार करावे. डावीकडे थोड्या अक्षतांवर गणेशाचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवावी. आता प्रथम श्री गणेशाची पूजा करायची आहे. यानंतर भगवान शिवाला बेलपत्रांसह संपूर्ण पूजा अर्पण करावी. प्रथम गणपती देवाची आणि नंतर शिवशक्तीची आरती करा. कथा ऐकायची आहे किंवा तुम्ही पठण करायची आहे. रात्री जागरण करून पुन्हा गणेशाची आणि भगवान शंकराची आपल्याला आरती करायची आहे. तर आपल्या हातून कोणत्या चुका होणार नाहीत, कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत ते पाहूया. जर तुम्ही हरतालिका साजरी करत असाल तर त्यात सोळा शृंगाराचे विशेष महत्त्व आहे. हे वैवाहिक जीवनाचे लक्षण मानले जाते. या सौभाग्याच्या वस्तू पूजेत बिलकुल विसरू नका. हरतालिकेसाठी निर्जला व्रत महत्त्वाचे आहे. माता पार्वतीने भगवान शिवाला आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हजारो वर्ष जंगलात जप, तप, तपश्चर्या आणि ध्यान केले. त्यानंतर त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे उपवास करताना चुकूनही अन्न ग्रहण करू नका. निर्जळी उपवास करणे शक्य नसेल तर फक्त फळे तुम्ही खाऊ शकता, इतर काहीही खायचे नाहीये. हरतालिकेचे व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी काळा रंग टाळायचा आहे, म्हणजे काळा रंगाचे कोणतेही वस्त्र परिधान करायचे नाहीये. काळ्या बांगड्या आणि काळे कपडे घालणे टाळावे. काळा रंग हा अशुभतेचे प प्रतीक आहे. तर या दिवशी महिलांनी चुकूनही घरातील मोठ्यांचा अपमान करू नये, कोणाशीही बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. निर्जळी उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी चुकूनही पाणी पिऊ नये. तथापि गर्भवती महिला आणि आजारी महिलांसाठी हा नियम मानला जात नाही. उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. स्त्रियांनी झोपण्याऐवजी या दिवशी भजन आणि कीर्तनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, म्हणून या दिवशी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टीसाठी कधीही खोटं बोलू नये. उपासनेशी संबंधित काम करण्यासाठी निसर्गाला कोणत्याही प्रकारे हानी पोहोचवू नये. तर या दिवशी आपल्याला अवश्य कोणते काम करायचे आहे ते आपण पाहूया. हरतालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाचीच आपल्याला पूजा सुरू करायची आहे.
म्हणजे पूजा करण्यापहिली, सुरुवात करण्यापहिली अगोदर आपल्याला गणेशाची पूजा करायची आहे आणि मगच पुढची पूजा आपल्याला सुरुवात करायची आहे. जेणेकरून असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ऐकली पाहिजे किंवा स्वतः पठण केली पाहिजे. हरतालिका तीजचे व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते आणि त्याच वेळी आपल्याला देवाचे आशीर्वादही मिळत असतात. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावावा. हा दिवा किमान चोवीस तास जळत ठेवला पाहिजे. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी पारणाच्या वेळी उपवास हा सोडला गेला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला हरतालिकेचे व्रत करायचे आहे आणि पूजा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.